श्रावण मास महात्म्य अध्याय पहिला. शौनक बोलले, हे सूत, हे सूत महाभाग, हे व्यासशिष्ये, हे तुमच्या कमळाच्या तोंडून अनेक कथा मी ऐकून समाधानी नसतो, पण ते पुन्हा पुन्हा सांगण्याची इच्छा वाढत असते. तुळ राशीत असलेल्या सूर्यातील कार्तिक महिन्याचे महत्व, मकर राशीतील माघ महिन्याचे महत्व आणि मेष राशीत असलेल्या सूर्यातील वैशाख महिन्याचे महत्व, त्याचसोबत त्या महिन्याचे जे काही धर्म आहेत ते तुम्ही चांगलेच सांगितले आहेत. तुमच्या मते यापेक्षा एक महिना अधिक वैभवशाली असेल आणि देवाला खूप प्रिय असेल. मग कोणताही धर्म असेल तर याला म्हणायलाच हवा, जे आम्हाला दुसरं काही ऐकायचं नसतं. वक्त्याने धर्म अभिमानी श्रोत्यासमोर कोणतीही गोष्ट लपवू नये. तेव्हा सूत बोलले, हे मुनी, तुम्ही सर्व ऐका. मी तुमच्या वाक्याने खूप समाधानी आहे. तुमच्या समोर माझ्यासाठी काहीही गुपित नाही. दांभिकतेपासून मुक्त होणे, निष्ठेचा त्याग करणे, शिलाचा त्याग, भक्ती, चांगली भक्ती, ऐकण्याची तयारी, नम्रता, ब्राह्मण भक्ती, सामाजिकता, मनाची स्थिरता, पवित्रता, तपश्चर्या आणि अनुसया हे श्रोत्याचे बारा गुण आहेत. हे सर्व तुमच्यात आहेत, म्हणून त्या तत्वाचे वर्णन करताना मला तुमच्यावर आनंद होत आहे. एकेकाळी परमभक्तीने परिपूर्ण असलेल्या, परमभक्तीने प्रसन्न झालेल्या प्रतिभावंत सनत कुमारांनी नम्रपणे देवाला म्हणजेच भगवान शंकराला विचारले. सनत कुमार म्हणाले, हे देवाधिदेव, योगींनी पूजलेले चरण कमळ, हे महाभागा, आम्ही तुमच्याकडून अनेक व्रते, अनेक प्रकारची धर्म ऐकले आहेत, तरीही आम्हाला ऐकण्याची इच्छा आहे. बारा महिन्यापैकी सर्वात उन्नत जो महिना तुम्हाला प्रचंड प्रेम देतो, सर्व कर्माची सिद्धी देतो, इतर महिन्यात जे केलेले कर्म या महिन्यात केले तर ते शाश्वत फळ देईल. हे देवा, कृपा करून त्या महिन्याचे तसेच त्या महिन्याच्या सर्व धर्माचे लोककृपेच्या इच्छेने वर्णन करा. तेव्हा देवाधिदेव महादेव बोलू लागले, हे सनत कुमारा, मी तुम्हालाही एक अतिशय गोपनीय गोष्ट सांगतो. हे सुव्रता, हे विधिनंदन, तुझ्या श्रवण आणि भक्तीच्या इच्छेने मी प्रसन्न झालो आहे. बारा महिन्यापैकी श्रावण महिना मला अत्यंत प्रिय आहे. त्याचे महत्व ऐकण्यासारखे आहे, म्हणून त्याला सावन मास किंवा मग श्रावण महिना असं म्हटलं जातं. या श्रावण महिन्यात नक्षत्रासह पौर्णिमा असते, म्हणून त्याला श्रावण असेही म्हणतात.
सिद्धीचे महात्म्य ऐकून सिद्धी देणारा आहे, म्हणून त्याला श्रावण असे म्हणतात. त्याच्या शुद्धतेच्या गुणवत्तेमुळे तो आकाशासारखाच आहे, म्हणून त्याला नाभा असेही म्हणतात. या श्रावण महिन्यातील धर्माची गणना करणे, ब्रह्माजी ज्या फळाचे चतुर्मुखी होते त्या फळाचे वर्णन करणे, ज्याच्या फळाचा महिमा इंद्र हजार डोळ्यांनी सुसज्ज होता त्याचे वैभव पाहणे आणि ज्याचा परिणाम शेषनागाला दोन हजार जीभ प्राप्त झाला हे सांगणे या पृथ्वीवर कोण करू शकेल? अधिक बोलण्याचा हेतू काय? त्याचे महत्त्व कुणालाच दिसत नाही आणि सांगता सुद्धा येत नाही. अरे मुनी, इतर माणसांना आपली एकही कला प्राप्त होत नाही. हे सर्व व्रते धर्मांनी परिपूर्ण आहेत. या महिन्यात असा एकही दिवस नाही जो उपवास विरहित वाटतो. या दिवशी प्रत्येक दिवस जवळजवळ उपवासासारखाच असतो. त्याच्या महत्वाच्या संदर्भात मी जे बोललो आहे ते निव्वळ स्तुती नाही. आरती, साधक, भक्त, अर्थाची इच्छा असणारे, मोक्षाची इच्छा बाळगणारे, आपापल्या मनोकामना आकांक्षा बाळगणारे, ब्रह्मचर्य, गृहस्थ, वानप्रस्थ, संन्यास आश्रम या चारही प्रकारच्या व्यक्तींनी या श्रावण महिन्यात व्रतविधी करावा. सनत कुमार म्हणाले, हे भगवंता, हे सत्तमा, या महिन्यातील सर्व दिवस सर्व तिथी उपवास केल्याशिवाय नसतात. असे तुम्ही जे बोललात ते त्यांना सांगा. कोणते व्रत कोणत्या तारखेला आणि कोणत्या दिवशी केले जाते, या व्रताचा अधिकार कोणाला आहे, त्या व्रताचे फळ काय, ते व्रत कोणी केले पाहिजे, त्याचे पालन करण्याची पद्धत काय आहे, मुख्य म्हणजे पूजा कोठे करावी, त्याची जागृतीची पद्धत काय आहे, त्याची देवता कोण आहे, त्या देवतेची पूजा कोठे करावी, पूजेचे साहित्य काय काय असावे व कोणत्या व्रताची वेळ कोणती असावी. हे भगवंता, जे काही तू मला सांगितलेस ते आम्हाला सांगा. म्हणजेच हा महिना तुम्हाला का प्रिय आहे, का पवित्र आहे, या महिन्यात देवाचा कोणता अवतार झाला, तो सर्व महिन्यांपेक्षा श्रेष्ठ कसा झाला आणि या महिन्यात कोणते धर्म कर्मकांडास प्राप्त आहे. हे परमेश्वरा, मला हे सगळं सांगा. मला हे ऐकण्याची खूप तीव्र इच्छा आहे. तुमच्या समोर अज्ञानी व्यक्तीला प्रश्न विचारण्यात मला किती शहाणपण असू शकतं, म्हणून मला पूर्ण सांगा. लोकांच्या उद्धारासाठी माझ्या मागण्याखेरीज काय शिल्लक आहे?
तर रविवार, सोमवार, गुरुवार, शुक्रवार आणि शनिवार या दिवशी जे काही करावे ते विभो म्हणजे हे सगळं मला सांगा. तुम्ही सर्वांच्या आरंभी उदयास आला आहात म्हणून तुम्हाला आदिदेव म्हटलं गेलं आहे. ज्याप्रमाणे एकाची पद्धत दुसऱ्याच्या पद्धतीत अडथळा आणते, त्याचप्रमाणे इतर देवतांच्या अल्पदेवतामुळे तुम्हाला देवाधिदेव महादेव मानले गेले आहे. तीन देवतांचे निवासस्थान असलेल्या पिंपळाच्या झाडाच्या माथ्यावर तुमचे स्थान आहे. कल्याणाचे स्वरूप असल्यामुळे तुम्ही शिव आहात आणि पापांचा समूहाचा पराभव केल्यामुळे तुमचा पराभव होतो. तुमचा शुक्लवर्ण हाच तुमचा आदिदेव असण्याचा पुरावा आहे, कारण निसर्गात फक्त शुक्लवर्णच प्रधान आहे, इतर वर्ण विकृत आहेत. तू कर्पुरासारखा गोऱ्या रंगाचा आहेस म्हणून तू आदिदेव आहेस. गणपतीचे अधिष्ठान रूप भगवान ब्रह्मा आणि भगवान विष्णू यांच्यावर स्थित आहे, कारण तुम्ही चार पक्षीय मूलाधार चक्राच्या वर स्थापित आहात. ब्रजाजीचे अधिष्ठान रूप स्वानिध्यस्थान नावाच्या सहा पक्षासह विष्णूचे अधिष्ठान रूप दहा पक्षासह मणिपूर नावाच्या चाकावरती आहे. यावरून तुमचे प्रधानत्व दिसून येते. हे देवा, पंचायतन पूजा आपल्याला एकमेव उपासना केली जाते, जी कोणत्याही प्रकारे दुसऱ्या देवतेची पूजा करणे शक्य नसते. तुम्ही स्वतः भगवान शिव आहात. तुमच्या डाव्या मांडीवर शक्ती स्वरूप दुर्गा माता आहे, उजव्या मांडीवरती गणपती, डोळ्यात सूर्य आणि हृदयात भक्तराज भगवान श्रीहरी. कारण अन्न ब्रह्माच्या स्वरूपात आहे आणि रास भगवान विष्णूच्या स्वरूपात आहे. तू त्यांचा ग्राहक आहेस. हे ईशाना, तुमच्या श्रेष्ठत्वावर कोण शंका घेऊ शकेल? आपण स्मशानात आणि डोंगरावर राहून सर्वांना अलिप्ततेची शिकवण देता. महर्षींनी म्हटले की हे पुरुष सुक्तात उन्मत्त विशेषणो या मंत्राद्वारे सादर करण्यात प्राप्त आहे. जगाचा नाश करणाऱ्या हलाहल विष गळ्यात घातले. महाप्रलयाची आग कपाळावर कोण घेऊ शकतो? जगाच्या अंधारा पाडण्यासाठी कामदेवाला कोणी खाल्ले? तुमचा महिमा वर्णन करण्यात कोण समर्थ आहे? असे तुम्ही आहात. नगण्य प्राणी, तुझा प्रभाव मी लाखो आयुष्यात सुद्धा वर्णन करू शकत नाही. त्यामुळे कृपया माझ्या माझ्या प्रश्नांची संपूर्ण उत्तरे तुम्हीच सांगा, असं शिष्य प्रभू शिवशंकरांना वारंवार विचारत आहे. अशा प्रकारे श्री स्कंद पुराणातील ईश्वर सनत कुमार संवादातील श्रावण महिना महात्म्यातील पहिला अध्याय पूर्ण झाला.